आणि अतिशय वाईट अशी ही घटना, दुर्दैवी घटना आणि तितकीच संतापजनक घटना घडली आहे. म्हणजे ही माणसं नाहीच आहेत, हे राक्षस आहेत आणि या राक्षसांना कठोरात कठोर शिक्षा व्हायला पाहिजे यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करतोय. घटना जळगावला घडली, यांची मुलगी बुलढाण्याची त्या ठिकाणी दिली, 4च महिने लग्नाला झाले, पैसे मागून घेतले, ते सगळे इव्हिडन्स त्यांच्याकडे आहेत. कशा पद्धतीने तिला मारलं आणि 4 महिन्यामध्ये तिचा जीव त्यांनी घेतला. ज्या वेळेला ही घटना आम्हाला समजली त्यावेळेला सगळ्यात आधी तर पोलिसांनी नवऱ्याला आणि दिराला अटक केली होती. मुलीचा भाऊ यांनी जेव्हा आम्हाला सांगितलं तेव्हा सासू सासरे यांनाही त्या ठिकाणी अटक झाली. हुंडाबळीचे कलमं त्या ठिकाणी लागलेली आहेत, म्हणजे IPC 304 4ब आणि आता BNSमध्ये 80. त्यामुळे हे त्यातनं सुटणार नाहीत. आता आपल्या हातामध्ये काय आहे की चांगल्यात चांगले वकील देऊन ही केस लढणे आणि या चारही हरामखोरांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. मला याचंच वाईट वाटतं की अजून वैष्णवी हगवणे असेल, पूजा निर्मळ असेल, अशा किती पोरी ज्यांचे जीव घेतले. तर ही जी वृत्ती आहे, ही जी घाणेरडी विकृती आहे, ही समाजामध्ये कुठंतरी वाढताना आपल्याला दिसतीये. मुली शिकलेल्या आहेत, ही सुद्धा मुलगी BSc agro होती, चांगल्या घरातली मुलगी, शिकलेली मुलगी, आणि असं असताना तिचा पण त्या ठिकाणी जीव घेण्यात आला. सरकार आहे, पोलीस आहेत, कायदे आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. मुली गेल्यानंतर आपण ही सगळं काम करतो. जराही अशा पद्धतीने कुठे लक्षात येत असेल तर मी नेहमी सगळ्या मुलींनाही सांगत असते की तुम्ही 112ला फोन करा. आई वडील लांब राहतात, जसे हे बुलढाण्याला राहतात, ती जळगावला राहायची, काही असतं पोलिसांना बोलवून घेतलं असतं किंवा आणखीन काही मदत करता आली असती तर कदाचित मयुरी आज आपल्यामध्ये असती. आज वैष्णवी पण आपल्यामध्ये नाही आहे, आज पूजा पण आपल्यामध्ये नाही आहे, आज मयुरी पण आपल्यामध्ये नाही आहे. या अत्यंत दुःखद अशा घटना आहेत. परंतु आईवडिलांना भेटणं, त्यांचं सांत्वन करणं, ती फक्त त्यांची मुलगी नाही, या महाराष्ट्राची सुद्धा लेक होती. आणि अशा पद्धतीने मुलींसोबत होणारा जो प्रकार आहे तो थांबवण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. जेव्हा या घटना होतात त्यावेळेला तुम्ही बघितलं सगळ्या केसेसमध्ये संबंधितांवरती गुन्हे दाखल झालेत, संबंधितांना सगळेजण जेलमध्ये आहेत, शिक्षा तर त्यांना होईलच, परंतु येणाऱ्या दिवसामध्ये या हरामखोर लांडग्या वृत्तीशी, विकृतीशी लढण्यासाठी नवरात्र चालली आहे, अधिकचं बळ मातृशक्तीला मातेने द्यावं अशी सुद्धा माझी फार प्रार्थना आहे. कारण जेव्हा असे प्रकार घडतात तेव्हा कुठेतरी जीव कापून निघतो की ही कशी माणसं आहेत, 4च महिने लग्नाला झाले आणि मग तिला मारून टाकलं आणि फार वाईट पद्धतीने मारलं. आता आईवडील सांगतायत ती चटके दिले तिच्या अंगावरती आणि फार हाल हाल करून मारलंय. तसेच हाल हाल करून याही चौघांना त्या ठिकाणी शिक्षा होईल हा मला विश्वास आहे. मी आत्ताच आईवडिलांशी बोलले, चांगल्यात चांगले वकील आपण त्या ठिकाणी देऊ. त्यांच्या डोक्यामध्ये काही डाऊट होता म्हणून परवा भारतीय जनता पार्टीचे आमचे ज्येष्ठ नेते आणि राज्यसभेचे खासदार उज्ज्वलजी निकम यांच्याकडे सुद्धा त्यांची वेळ मी घेतली होती आणि मुलीचे वडील आणि भाऊ हे दोघंजणं जाऊन त्यांना भेटूनही आले होते. त्यांच्याकडूनही त्यांनी सल्ला घेतला, त्यांच्या डोक्यामध्ये काही विचार होते ते त्यांनी त्यांच्यासमोर व्यक्त केले आणि निकम साहेबांनी पण चांगल्या पद्धतीने गाईड केले. मला इथे एवढंच सांगायचं आहे, या हरामखोरांना आम्ही सोडणार नाही, पण अशा पोरी जर आपल्या जात असतील तर ते अत्यंत वाईट आहे. आईवडिलांनीसुद्धा जराही असा काही त्रास होत असेल, पोरींना मरण्यासाठी ठेवण्यामध्ये काय अर्थ नाही. आणि चांगल्या मुली म्हणजे मला फारच वाईट वाटलं की ज्या पद्धतीने तिला मारण्यात आलं ते फारच अमानवीय आणि राक्षसी आहे.
मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली आहे.
100% सगळ्या गोष्टींची दखल ही मुख्यमंत्री साहेब त्या ठिकाणी घेत असतात. त्यांनी त्याच वेळेला संबंधित जळगावच्या SP Reddyji, त्याचबरोबरीने IG Dattatray Karale साहेब यांना ताबडतोब सूचना देऊन तुम्ही मुलीच्या वडिलांना आणि भावाला विचारू शकता, ज्या दिवशी आम्हाला कळलं, फोन आला, त्याच दिवशी संध्याकाळपर्यंत चारही आरोपी अटक केले होते. त्याच वेळेला सगळे एव्हिडन्स तपासून ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या बघून त्या ठिकाणी हुंडाबळीचं सुद्धा जे 80 कलम आहे BNS ते सुद्धा त्या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे.
ताई, खरं तर त्या पोलिसांनी ज्यावेळी तक्रार द्यायसाठी गेले होते, पोलिसांनी सहकार्य केलं नाही, त्यांनी ती अडवणूक केली आणि त्यांनीच यांना पाठीशी घातल्याचा आरोप नातेवाईकांनी केला. त्या संदर्भात त्यांना काही दोषी पकडण्यात येणार आहे?
नाही, असं आहे की या संदर्भामध्ये मी DYSP साहेबांशी सविस्तर बोललेली आहे. ज्या वेळेला ही घटना झाली त्यावेळेला हे तिथून जळगावला गेले, पॅनिक सिच्युएशन होती आणि पोलिसांनी मला सांगितलं की जर असं काही असेल तर आम्ही त्याच्यामध्येही लक्ष घालू. SP साहेबांनी पण मला आश्वस्त केलं आहे, जर कुठल्या पोलिसांनी अशा पद्धतीने यांना अटेंड केलं नसेल किंवा यांना वेगळ्या पद्धतीने काही सांगितलं असेल तर तिकडे सुद्धा आम्ही लक्ष देऊ, असं DYSP, SP आणि IG या तिघांनीही मला त्या ठिकाणी सांगितलं आहे.
तर एवढे कायदे आहेत परंतु अजूनही हुंडाबळीच्या
ही विकृती आहे. तुम्हाला मी सांगते बघा, मधल्या काळामध्ये ज्यावेळेला आम्ही राज्यामध्ये फिरतो तेव्हा प्रत्येक जिल्ह्याच्या SPंना आम्ही भेटत असतो. त्यावेळेला बाबा काय आहेत, कुठले गुन्हे जास्त आहेत, 304 ब सारखा जो IPCचा आधीचा कलम होता, मी आवर्जून त्या ठिकाणी विचारायचे आणि जवळपास नाहीच्या बरोबर ती केसेस त्या ठिकाणी रजिस्टर्ड होत्या. असं बरं वाटायचं की आता हुंडाबळी नाही होते, म्हणजे मुली आपल्या व्यवस्थित राहत आहेत. परंतु आपण बघितलं की जशी पुण्याची वैष्णवी हगवणे केस आली आणि त्याच्यानंतर तर मला वाटतं त्या एक महिन्या दीड महिन्यामध्ये जवळपास 4 जणी 4 केसेस या आल्या आणि आत्ता ही एक केस या ठिकाणी आली आहे. याचा अर्थ ही जी विकृती आहे, ही जी मानसिकता आहे, घाणेरडी मानसिकता, ही अजूनही लोकांच्या डोक्यातून गेलेली दिसत नाही. दुसऱ्याची मुलगी आपण आणतो, ती लक्ष्मी म्हणून आपण आणतो, आपली मुलगी म्हणून आपण सांभाळायला पाहिजे. पण हे असे विकृती आपण म्हणतो की हे समाजामध्ये आहे, त्यांना ठेचून काढण्याचं काम तुम्हाला, मला, सगळ्यांना, समाजातल्या प्रत्येकाला हातात हात घालून करायला पाहिजे.
येणाऱ्या दिवसामध्ये जशा या मुली गेल्या, जाऊ नये कोणाचं, आईवडिलांचे अश्रू थांबत नाही आहेत आणि त्यांचं दुःख एवढं आहे की ते आपण वाटूनही घेऊ शकत नाही. त्यांची मुलगी नाही हे तर त्यांना आयुष्यभर खळणारी गोष्ट आहे. पुन्हा आणखीन कोणाच्या मुली जाऊ नये यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे, जनजागृती केली पाहिजे, प्रबोधन केलं पाहिजे. आपल्याला जर काय कळलं, आपल्याला जर काय ऐकायला आलं तर ताबडतोब पोलिसांना सांगितलं पाहिजे. मला वाटतं जितक्या काही अलर्ट राहण्याच्या आपल्याला जे काही प्रशासनाला सांगता येईल, त्यांची मदत घेता येईल, तितकं काम तर आपण नक्कीच केलं पाहिजे. म्हणून पुन्हा एकदा 112 नंबर हा खूप महत्त्वाचा नंबर आहे. प्रत्येक गावखेड्यातल्या, शहरातल्या प्रत्येक बाईच्या मोबाईलमध्ये असायलाच हवा असा हा नंबर आहे. हा देवाभाऊंनी आपल्या बहिणींसाठी दिलेला नंबर आहे. कुठेही असाल, म्हणजे बुलढाण्याची पोरगी मुंबईला जरी असेल, ठाण्याला असेल, पुण्याला असेल, कुठेही असेल आणि तिने 112 नंबर जर लावला तर जिथे असेल तिथे तिला पोलिसांची मदत मिळेल, अशी व्यवस्था महिलांच्या सुरक्षेसाठी सरकारने केलेली आहे.
अशी घटना वाढल्या आहेत असं आला आता असं वाटत नाही का महिला शक्ती कायदा आणायला पाहिजे म्हणून?
नाही, मला हे माझं वैयक्तिक मत आहे, सरकारचं मत आणखीन काय असू शकतं, परंतु गेली 27 वर्ष मी या क्षेत्रामध्ये काम करते आणि मला असं वाटतं की जे आपल्याकडे कायदे आहेत ते खूप सक्षम आहेत. फक्त त्या कायद्यांची प्रभावी अंमलबजावणी व्हायला पाहिजे, याच्यासाठी आपण आग्रही भूमिका घेतली पाहिजे. जी आता आपली आता IPC, आता BNS आले, ते तर आणखीन स्ट्रॉंग झाले. त्याच्यामुळे जे जे काही कायदे आपल्याकडे, आता तुम्ही खूप कायदे आणाल, अर्थात हे फक्त Chitra Waghचं मत आहे, हे मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते, माझं हे स्वतःचं मत आहे. जेव्हा आम्ही या केसेस बघतो, ज्या वेळेला आम्ही त्या ठिकाणी पोहोचतो, तेव्हा मला असं वाटतं की जे कायदे आमच्यासाठी आहेत त्या कायद्यांची प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे. ते जर झालं तर खरोखर तुम्हाला मी सांगते, आत्ताचेही कायदे जे आपल्याकडे आहेत ते अतिशय स्ट्रॉंग कायदे आहेत. हां, आता सायबरचा कायदा जो नवीन आला आहे त्याच्यामध्ये सुधारणा करायला पाहिजे का, तर 100% करायला पाहिजे. त्याच्यामध्ये काय अमेंडमेंट व्हायला पाहिजे का, तर नक्की व्हायला पाहिजे. आणि ते जर नवीन कायद्यामध्ये येत असेल तर त्याचं स्वागतच आहे.
अंमलबजावणी प्रभावीपणे होत नाही असं वाटतं?
प्रभावीपणे नाही, आपण त्याची मागणी केली पाहिजे प्रभावीपणे. आता सगळ्यात तुम्हाला महत्त्वाचं मी सांगते काय होतं, हे मी पोलिसांनाही वारंवार सांगत असते. समजा एखाद्याचं लेकरू गेलंय, ही सिच्युएशन इतकी भयानक असते, कारण ते कुठेतरी दुसऱ्या गावाला असतात, ते त्यांना कोणतरी फोनवरून सांगतं अरे तुमच्या मुलीचं असं झालंय, ते पळत पळत तिकडे येतात. त्यांची सिच्युएशन काय असेल त्यावेळेला पहिल्यांदा ते कोणाकडे जाणार? पोलिसांकडे. पोलिसांचं काम आहे दोघांना बसवा, आई वडिलांना, बाबा आम्ही काय काय केलंय, हे असं असं झालेलं आहे, आपण हे हे कलमं लावलेली आहेत, आपण यांना तुम्हाला काय सांगायचं आहे, हे न करता बऱ्याच केसेसमध्ये पोलीस त्यांना ज्या पद्धतीने सांगायला हवं, खालचे म्हणजे मी तुम्हाला सांगते आता त्यावेळेला ड्युटी ऑफिसर कोण असेल आपल्याला माहिती नाही, तर ते जर झालं ना तर मग लोकं पण जरा शांत की बाबा पोलीस आमचं ऐकतायत.
नंतर काय होतं, DYSP, SP, PS यांच्याकडे आपण उशिरा जातो. जे ज्या वेळेला पोलीस स्टेशनला जे डेस्क ऑफिसर असतात त्यांना हे इन्स्ट्रक्शन्स देणं अतिशय गरजेचं आहे. या संदर्भामध्ये मी निश्चितपणे राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्याही कानावर ही गोष्ट नक्की घालणार आहे, लिखित स्वरूपात देणार आहे. DG madam आहेत, त्यांनासुद्धा मी हे सांगणार आहे की डेस्क ऑफिसर्स जे आपले आहेत त्यांच्यामध्ये सेन्सिटिव्हिटी असली पाहिजे.
तुम्ही दखल घेतली, मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली, परंतु महिला आयोगाचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी दखल घेतली नसल्याचे चित्र समोर येते.
नाही, मला माहिती नाही. प्रत्येकजण आपलं आपलं काम करत आहे आणि कुणाला सर्टिफिकेट द्यायला काय मी इथं आलेली नाही आहे. मला जे करायचं आहे ते काम मी करते आहे. मुख्यमंत्री साहेब तर सगळ्याच छोट्या असेल मोठ्या असेल प्रत्येक गोष्टीमध्ये लक्ष घालून या राज्यातल्या प्रत्येक लाडक्या बहिणीला कशा पद्धतीने सुरक्षित ठेवता येईल त्याच्यासाठी रात्रंदिवस काम करत असतात. तुमच्या माहितीसाठी एक ॲडिशनल सांगते, आमच्यासोबत ज्या घटना होतात, ज्या महिलांसोबत घटना होतात, समजून चला बलात्काराची घटना, ही बलात्काराची घटना आहे ना, ही चार भिंतीमध्ये होते, ही अशी रस्त्यावरती होत नाही आणि त्यावेळेला इव्हिडन्स नसतात. देवाभाऊने पहिल्यांदा फॉरेन्सिक त्या ठिकाणी अत्याधुनिक अशा व्हॅन्स आणल्यात, त्याच्यातून एकसुद्धा हरामखोर आरोपी आता पळू शकणार नाही. इव्हिडन्सच असे गोळा केले जातील की त्याच्यातून एकही आरोपी पळू शकणार नाही. त्याच्या पळवाटा सगळ्या बंद केल्या आहेत आणि जे जे कोण असे आहेत विकृत लोक त्यांना शिक्षा झाल्याशिवाय राहणार नाही. हे काम करणारा सुद्धा महाराष्ट्रातला पहिला जर मुख्यमंत्री कोण असेल तर तो आमच्या सगळ्यांचा लाडका भाऊ देवाभाऊ आहे. अशा बऱ्याच गोष्टी त्यांनी केल्या आहेत. मी एक तुम्हाला एक ही गोष्ट सांगितली कारण बऱ्याच वेळेला केसेसमध्ये काम करताना ज्या अशा घटना असतात त्यामध्ये इव्हिडन्स न सापडल्यानं बऱ्याचदा आरोपी सुटतात, पण आता ते आरोपी सुटणार नाहीत, ते जेरबंद झाल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळे महिलांच्या सुरक्षेसाठी आम्ही कटिबद्ध आहोत. झिरो टॉलरन्स पॉलिसी ही महिला आणि मुलींच्या सुरक्षेसाठी आहे. फक्त एवढंच मला असं वाटतंय की ज्यांनी असे जीव घेतले त्यांना पण तर परमेश्वराने लेकीबाळी दिले असतील ना. अरे काय तुम्ही उत्तर द्याल? एखादी मुलगी आपण दुसऱ्याची करून आणली, लक्ष्मी म्हणून आपल्या घरामध्ये येते, तिचा सन्मान करण्याऐवजी तिला मारून टाकताय, अशांना तर शिक्षा होणार, कठोरात कठोर होणार आणि ती मिळाल्याशिवाय आम्ही सुद्धा गप्प राहणार नाही. पुन्हा सांगते, चांगल्यात चांगले वकील देऊ. मी परिवारालाही सांगितलं, तिची एक बहीण पण या ठिकाणी आहे, तिलाही मी सांगितलं की काय काय बोलली, कसं बोलली, जे असेल ते आता पुरावे गोळा करायची वेळ आहे. जर या हरामखोरांना फाशीवर आपल्याला लटकवायचं असेल तर आपल्याला पुरावे द्यावे लागतील. त्यामुळे मुलगी कुणाकुणाशी बोलली, मैत्रिणी, बहिणी, भाऊ, घरातल्या आणखीन कोणी, कारण मुली शक्यतो आई वडिलांना आपलं दुःख सांगत नाहीत की त्यांना दुःख होईल, मग त्या बहिणींशी शेअर करतात, मैत्रिणींशी शेअर करतात. असं जर काही असेल तर ते तुम्ही आणा, ते आपण त्या ठिकाणी देऊ आणि चांगली केस ही स्ट्रॉंग करू.